Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांची कामे सुरळीत व्हावी आणि कर्मचाऱ्यांनाही कामे करताना अडचण येऊ नये यासाठी sangola विधानसभा मतदारसंघातील गावासाठी सात मंडळ अधिकारी कार्यालय आणि बत्तीस तलाठी कार्यालय बांधण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निधीची मागणी केली असल्याची माहिती आमभाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली आहे. आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी काल मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी मुंबई येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. रस्ते, पाणी, वीज या समस्यांबरोबरच दुर्लक्षित असलेल्या विषयांकडे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी बारीक लक्ष दिलं असून यावेळी त्यांनी दुर्लक्षित असलेल्या sangola तालुक्यातील तलाठी कार्यालय आणि मंडळ कार्यालय बांधण्यासाठी निधीची मागणी केली. sangola तालुक्यातील काही गावांमध्ये आजही तलाठी आणि मंडळ कार्यालयांसाठी स्वतःच्या मालकीची इमारत नाही. आतापर्यंत ही कार्यालय गावातील ग्रामपंचायत, सामाजिक सभागृह, मंदिर किंवा गावातील खासगी इमारतीत सुरू होती. महसूल विभागाची कामेही आता ऑनलाईन प्रणालीत होऊ लागली आहेत. स्वतःची इमारत नसल्याने ऑनलाईन कामे करताना अनेक तांत्रिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. परिणामी महसूल कर्मचाऱ्यांसोबत शेतकऱ्यांची गैरसोय होते. त्यामुळे सुसज्ज तलाठी कार्यालय आणि मंडळ कार्यालय असावी अशी मागणी शेतकरी आणि ग्रामस्थांकडून अनेक वेळा आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडे केली जात होती. या मागणीचा गांभीर्याने विचार करून आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नवीन तलाठी आणि मंडळ कार्यालय बांधकामासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निधीची मागणी केली आहे. नूतन मंडळ कार्यालय आणि तलाठी कार्यालय इमारतीच्या बांधकाम झाल्यास sangola तालुक्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेची गैरसोय दूर होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलेल्या मागणीची दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरात लवकर निधीची तरतूद करणार असल्याचं आश्वासन दिलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.